नमस्कार मित्रांनो, राज्यभरात पावसाने हजेरी लावलेली असतानाच मुंबईकरांनाही आज सकाळपासून जोरदार पावसाचा सामना करावा लागत आहे. आकाशात ढगांची गर्दी, रस्त्यांवर साचलेले पाणी आणि वातावरणात वाढलेली काळजी हे चित्र सध्या दिसत आहे मुंबई उपनगरामध्ये. मध्य प्रदेशमध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे समुद्रकिनाऱ्यांवर वाऱ्याचा वेग झपाट्याने वाढला आहे. याचा थेट परिणाम कोकणातील जिल्ह्यांवर होत आहे. हवामान विभागाने मुंबई, ठाणे आणि पालघर, कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबईत मुसळधार ते अतिमुसळधार इशारा पावसाने आजच्या दिवसासाठी दिला आहे. आता धोक्याचा इशारा भारतीय हवामान विभागाने पुढील 24 तासात मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. ढगाळ वातावरणासह विजांचा कडकडाट आणि ताशी 40 ते 50 किमी वेगाने वारे वाहणार आणि मुसळधार पाऊस पडणार आहे. ही स्थिती कायम राहण्याची देखील शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा, त्याचबरोबर घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असा सल्ला देण्यात आला आहे. पावसाबरोबरच समुद्रात भरती आहोटीचा देखील जोर दिसून येणार आहे. आज दुपारी 3:19 वाजता सुमारे 4.41 मीटरपर्यंत भरती येणार आहे असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तुमच्या सुरक्षिततेकडे लक्ष द्या. हवामान अपडेटसाठी आमच्याशी जोडलेले राहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा व अशाच दररोजच्या हवामानासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.